शिवराज विद्या संकुलामध्ये अॅनिमेशन क्षेत्रात करिअर करण्यासाठी विद्यार्थ्यांना संधी. शिवराज विद्या संकुल आणि अरिना अॅनिमेशन सेंटर कोल्हापूर यांच्यात सामंजस्य करार. Web design, 3D animation, graphics, VFX, gaming यासह अन्य ॲडव्हान्स कोर्सेस. ग्रामीण विद्यार्थ्यांना अॅनिमेशनमध्ये विविध क्षेत्रात करिअर करण्यासाठी संधी उपलब्ध व्हावी आणि अॅनिमेशनमध्ये पदवी शिक्षण घेऊन करिअरच्या क्षेत्रात झेप घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची गरज ओळखून शिवराज विद्या संकुलामध्ये बीएससी अॅनिमेशन हा पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. शिवराजचा विद्यार्थी अधिक सक्षम व्हावा यासाठी विद्या संकुलानं अरिना अॅनिमेशन सेंटर कोल्हापूर यांच्याशी सामंजस्य करार करण्यात आल्याची माहिती शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी दिली. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक अॅनिमेशन विभाग प्रमुख प्राध्यापक बी. एस. पठाण यांनी केलं. यावेळी या सामंजस्य करारामध्ये शिवराज विद्या संकुलाच्या विद्यार्थ्यांना अॅनिमेशन क्षेत्रात आवश्यक असे web design, 3D animation, graphics, VFX, gaming यासह अन्य ॲडव्हान्स कोर्सेस शिकवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण आणि प्लेसमेंटची सोय उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती अरिना अॅनिमेशन कोल्हापूरच्या सेंटर प्रमुख स्नेहा विश्वजित किल्लेदार यांनी दिली. अॅनिमेशन क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना आता शिवराज विद्या संकुलामध्ये शिकण्याची ही संधी उपलब्ध होणार आहे. या संधीचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन प्राचार्य डॉक्टर एस. एम. कदम यांनी केलं. अॅनिमेशनमध्ये पदवी शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना मीडिया आणि एंटरटेनमेंट, चित्रपट इंडस्ट्री, कार्टून निर्मिती, सिरियल्स, मार्केटिंग, जाहिरात, वेब आणि AI, IT, jewellery, interior architecture यासह विविध क्षेत्रात करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. या संधीचा लाभ घेण्यासाठी अॅनिमेशन क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी शिवराजमध्ये बीएससी अॅनिमेशनसाठी प्रवेश घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. या कराराप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालक बसवराज आजरी, प्राध्यापक विश्वजित कुराडे, प्राध्यापक के. एस. देसाई आदी उपस्थित होते.